वा रे वा महापालिकेचा ठेकेदार! पाण्याची मेन पाईपलाईन तोडली, स्ट्रीट लाईटच्या ताराही जाळल्या, सुट्टी दिवशी अधिकाऱ्यांना कामाला लावले आणि नागरिकांनाही वेठीस धरले. कारवाई होणार की नाही, नागरिकांचा सवाल. पौड शहरातील वार्ड क्रमांक दोनमधील वसंत घरकुलमध्ये शुक्रवार दिनांक सत्तावीस रोजी पावसाळापूर्व नाला सफाई करण्यासाठी महापालिकेचा ठेकेदार विलास सर्जे यांचे बंधुराज व कामगारांनी पोकलँड आणला आणि कामाला सुरुवात केली. अगदी पहिल्या दिवसापासूनच कामाची बोंबाबोंब सुरू झाली. कशा पद्धतीने ही नालासफाई सुरू होती. स्वच्छता निरीक्षक विकास कांबळे यांनी कामाच्या सूचनाही केल्या होत्या, परंतु काम कसंही ओबडधोबड करण्याचा प्रयत्न सुरू होता. सायंकाळी पाचच्या ठोक्याला पोकलँड मशीन बंद करून कामगारांनी घर गाठले. मग दुसरा दिवस उजाडला. शनिवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी नऊच्या दरम्यान पुन्हा कामगारांनी मशीन सुरू करून काम चालू केले. कसे कसे बसे सायंकाळी पाच वाजेपर्यंत काम अं अंतिम टप्प्यात गेले. मात्र मशीन चालवणाऱ्या कामगारांच्या डोक्यात काय आले कुणास ठाऊक, त्याने सरळ मिरज रोड नजीक वाघमोड नगरकडे जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या मेन पाईपलाईनला मशीनने ठोके देऊन लोखंडी पाईपच तोडून काढले. पाईप तोडल्यामुळे पाण्याचा लोंढा उसळून वाहू लागला. सुमारे दीड तास पाणी वाहून गेल्याने हजारो लिटर पाणी वाया गेले. ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी ओरड सुरू असतानाच हजारो लिटर पाणी वाया घालविले. त्यानंतर शेजारच्या नागरिकांनी सहाय्यक आयुक्त मानसिंगराव पाटील यांना याबाबतची कल्पना दिली. त्यांनी तात्काळ पाईप इन्स्पेक्टर वसंत लोखंडे यांना कल्पना दिली. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक विकास कांबळे व वसंत लोखंडे साहेब घटनास्थळी दाखल झाले. कसतरी पाणी बंद करण्याचा प्रयत्न सुरू झाला, परंतु पूर्णपणे पाणी बंद करता आले नाही. अखेर अंधार पडल्यानंतर पूर्ण पाणी बंद झाले. तोपर्यंत स्ट्रीट लाईट चालू झाल्या. शेवटच्या टप्प्यात काम आवरत असताना पुन्हा ठेकेदार विलास सर्जे यांच्या कामगारांनी स्ट्रीट लाईटच्या मेन तारा शॉर्ट केल्या आणि अख्ख्या दोन चार गल्ल्या अंधारात गेल्या. दुसऱ्या दिवशी रविवारी सुट्टी असल्याने काम बंद ठेवण्यात आले, परंतु पाईपलाईन तोडल्याने वाघमोडनगरमध्ये तीव्र पा पाणीटंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे येता जाता वाघमोडनगरमधील नागरिक शिव्यांचा भडीमार करीत आहेत. शिवाय वसंत घरकुलमधील दोन गल्ल्या दोन दिवस अंधारात होत्या, तेव्हा कामापेक्षा हा मोती जड झाला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. याबाबत ठेकेदारावर काय कारवाई होणार होणार की ज्याने सुट्टी असतानाही अधिकाऱ्यांना कामाला लावले आणि नागरिकांनाही वेठीस धरले. मग ठेकेदारावर कारवाई होणार की नाही, ज्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेले, लोक अंधारात बसले, काय कारवाई होणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत.